नमस्कार, मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना अमूज कॉर्नर मराठीतर्फे खूप खूप शुभेच्छा. तर आज मकर संक्रांतीची आपण थोडक्यात माहिती बघूयात. मकर संक्रांती हा सण एक कापणीचा सण आहे, जो दरवर्षी चौदा जानेवारी रोजी साजरा केला जातो, जेव्हा सूर्य मकर राशीत किंवा संस्कृतमध्ये मकरमध्ये प्रवेश करतो, तो दिवस चिन्हांकित करतो. सूर्याच्या या हालचालीलाच संक्रांती असे म्हणतात. म्हणूनच या सणाला आपण मकरसंक्रांती असे म्हणतो किंवा असे नाव देण्यात आले आहे. तर दोन हजार पंचवीस साली मकर संक्रांत कधी आहे आणि वेळ बघूयात. या दिवशी सूर्यदेव सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करणार आहेत. द्रिक पंचांगानुसार देखील मकर संक्रांतीचा सण चौदा जानेवारी एक दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाईल. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांनी ते सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या शुभ मुहूर्तावर गंगा स्नान करून जो दान करतो त्याला त्याचे चांगले फळ मिळते अशी मान्यता आहे. महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांती दिवशी तिळगुळ वाटणं, पतंग उडवणं यासोबतच महिला सुगडाची पूजा मांडतात. सुगडाची पूजा कशी केली जाते याची थोडीफार आपण माहिती घेऊ. कशी केली जाते नक्की सुगडाची पूजा? तर सुगडाची पूजा पाटावर किंवा चौरंग मांडून त्यावर केली जाते. पाटाभोवती छान रांगोळी काढली जाते. पाटावर तांबड्या रंगाचे वस्त्र ठेवून त्यावर तांदूळ किंवा गहू ठेवावे. त्यावर सुगड मांडावे. सुगड मांडण्याआधी त्याला हळद कुंकू ओलं करून त्याच्या उभ्या रेषा लावून सजवावे. हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ, हळद, कुंकू, गव्हाच्या लोंब्या हे सर्व साहित्य सुगडामध्ये घालावे. काही ठिकाणी विशेषतः कोकणात काळ्या सुगडावर लाल सुगड पालथे ठेवण्याची पद्धत आहे. अन्यत्र काळं मोठं सुगड खाली त्यावर लाल सुगड ठेवून दोन्हीत वाण भरतात. सुगडावर अक्षता, फुलं, हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. तिळाचे लाडू आणि हलव्याचा नैवेद्य दाखवावा.
तर या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये यंदा संस संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. यामुळेच दोन हजार पंचवीसच्या मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग वर्ज्य आहे. यंदा मकर संक्रांती दिवशी महिलांना पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करता येणार नाहीत. तर ही थोडक्यात संक्रांतीबद्दलची दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे यावर्षी येणाऱ्या संक्रांतीबद्दलची माहिती होती. तर मी तुम्हाला शेअर केली आहे जेवढी मला माहीत होती. तर ही माहिती कशी वाटली हे तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, केलेलं असेल तर सर्वांचं मनापासून खूप आभार.